शौचालय नव्हते, ना पाणी होतं, ना तिथे लाईट व्यवस्थित नव्हत्या. तर मला असं वाटतं की जसं हे बी जे पी सरकार आले तसं तिथे शौचालय पण आले आहे, लाईट पण आता व्यवस्थित राहते.
इंटरनॅशनल लेवलवर तुम्ही कितीही भारत वर वरती नेला असेल, पण मला वाटतं तुम्ही मणिपूरमध्ये बघा, आपल्या लदाखमध्ये बघा, आणि तुम्ही हिंदू हिंदू करून जमणार नाही. आपला भारत हा संस्कृती देश, खूप वेगवेगळ्या जाती आपल्या भारतात आहेत.
जे डेव्हलपमेंट करतो आम्ही त्यांनाच वोट देणार आणि फिलहाल आमच्याकडे खूप डेव्हलपमेंट झालेली आहे.
भाजप आणि काँग्रेस त्यात फरक नाही पडत, लोकांचं जे काम करतील तोच आला पाहिजे.
एक पॉईंट नऊ टक्केच फक्त मनसेला मतदान मिळालं होतं, तर त्यामुळे मला नाही वाटत की हा इम्पॅक्ट पडणार.
भाषण के अलावा काम पे ध्यान दिया जाएगा तो बहुत अच्छा रहेगा.
एम जी एम कॉलेजच्या कट्ट्यावर मी सध्या आलेलो आहे आणि हे सगळे विद्यार्थी माझ्यासोबत बोलायसाठी आहेत. अनेक जण यातले पहिल्यांदा मतदान करणार. पहिल्यांदा कोण कोण तुमच्यापैकी मतदान करणार? अरे बापरे, बहुतेक सर्वजण पहिले मतदार आहेत. हे पहिल्यांदा मतदान करणारे वोटर्स, भावी वोटर्स आपल्याला भेटलेले आहेत. सुरुवात करतो, काय सांगाल, काय काय उत्सुकता आहे? यापूर्वी राजकारणाकडे कसं बघितलं जायचं, आता तुमचा बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह कसा आहे?
पहिले राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा होता की राजकारण म्हणजे मोठी लोकं करणार, मतलब सगळ्यांना अधिकार नाही. आणि आता कसं युवाच्या हातात आहे सगळं, की युवा म्हणजे एक युवा मतदान करणार जाणार की पुढचा भावी युवा आहे तो मतदान पहिली बार करणार आणि त्याचा दृष्टिकोन म्हणजे काय, त्यांना रोजगार वगैरे हे सगळे हा दृष्टिकोन आहेत.
मित्र, सगळ्यात जास्त राजकारण असो किंवा पुढाऱ्यांचा प दृष्टिकोन असो, हा कशावर तू बघतो? म्हणजे काय सोशल मीडियाचा जास्त प्रभाव आहे की नेत्यांच्या पेजेसचा की टेलिव्हिजनचा? काय?
नाही, सोशल मीडियावरच जास्त त्यांचं ॲक्टिवनेस दिसतं आहे, कारण बहुतांश लोक हे आजकाल सगळे प्लॅटफॉर्म वापरतात, मग तिथे ते ऑनलाईन मार्केटिंग करून.
तुमच्यावर कोणत्या प्लॅटफॉर्मचा प्रभाव जास्त?
इंस्टाग्राम.
बरं, म्हणजे इन्स्टावरून तो इन्फ्लुएन्स होतो. आजच्या घडीला नेते मंडळी जे आहेत, कोणा काय अपेक्षा काय आहे त्यांच्याकडून? येणारे भावी खासदार कसे असावेत, पंतप्रधान कसे असावेत?
अपेक्षा एवढीच की मी ज्या लोकसभा मतदारसंघात राहतो तिथे आज वीस वर्ष जाती धर्माचं राजकारण, जुनं औरंगाबाद, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर, इथे फक्त जाती आणि धर्माचंच राजकारण झालं आणि त्याकडे सगळी तरुण पिढी ही पिसल्या गेली, तर त्यांना हे राहतं शहर सोडून बाहेर जावं लागलं. तर एवढीच अपेक्षा आहे की धर्माचं राजकारण न करता इथेच स्थानिक रोजगार उपलब्ध होऊन जे दुसऱ्या भागामध्ये I T parks आहेत तसे मोठमोठे प्रोजेक्ट आमच्या शहरात येऊन त्या प्रश्नांवर राजकारणी बोललं पाहिजे, धर्म सोडून.
सध्याचे खासदार जे आहेत यांनी काही कामं केलेत अशी वाटत आहेत का? आणि कुठ येणाऱ्या खासदारांनी, येणारे जे खासदार असू शकतात त्यांनी काय कामं करावेत असं?
करण खासदार इम्तियाज जलील पूर्वीच्या खासदारांपेक्षा ते निश्चितच चांगले आहेत आणि लोकसभेत त्यांनी जी बिलं उचललेली आहे ती म्हणजे कौतुक करण्यासारखी आहे, कारण बिल काय हे तरी त्यांना कळतं, जुन्या खासदारांना ते सुद्धा कळत नव्हतं.
क्या बात आहे, म्हणजे धर्मांधतेच्या पलीकडं कुठं बिल पास होतात, कामं किती होतात हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. ताई, कुठून तुम्ही आहात आणि काय वाटतं?
मी जळगावची आहे, खानदेश जळगाव.
तर
मोठं राजकारण आहे, महिला उमेदवार आहेत तुमच्या तिकडनं, काय काय सांगशील?
हो, त्याबद्दल तसं काही नाही. रा खासदार वगैरे कोणी पण बोलो, जर बी जे पीचं असेल तर ते सगळ्यात जास्त गिरीश महाजन यांचंच चालतं, म्हणजे कोणी आमदार किंवा खासदार बनलं तरी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एखाद्या राजकीय नेत्याकडं त्यांच्या कुठल्या स्वभाव गुणामुळं तुम्ही बघता, म्हणजे कामामुळं की भाषणशैली आहे की अ, अ, लोकांमधला प्रभाव?
त्यात लोकांमधला प्रभाव पण असतो, कारण जे आमच्या नगरसेवककडचे आहे, जसे राजूमामा भोळे आहेत, ते नेहमी प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेत असतात आणि त्यांचं निवारण करण्याचा प्रयत्न करतात. तर तसा आमदार किंवा खासदार असला पाहिजे.
अ, म्हणजे भाजप की काँग्रेस कसं?
भाजप आणि काँग्रेस त्यात फरक नाही पडत, लोकांचं जे काम करतील तोच आला पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की धर्मांधता नको आहे, कामं करणारे लोक हवेत, पक्ष नको आहेत. चांगलं युथ यांचं काय सांगाल, तुम्ही कुठून आहात आणि काय वाटतं?
अ, मी जिंतूरची आहे आणि आमच्या इकडे एक महिला आहे जी अ, आमदार आहे आमच्या इकडे. तर आम्हाला म्हणजे मह वुमेन एम्पॉवरमेंट पण खूप आहे आमच्या इकडे आणि आम्हाला असं वाटतं की जे डेव्हलपमेंट करतो आम्ही त्यांनाच वोट देणार आणि फिलहाल आमच्याकडे खूप डेव्हलपमेंट झालेली आहे.
काँग्रेस आणि भाजप दोघांनी पण वुमन एम्पॉवरमेंटमध्ये त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये चांगल्या पद्धतीने उल्लेख केलेला आहे. काय वाटतं, भाजपने म- महिलांसाठी कामं केली आहेत आतापर्यंत?
हो, केली आहेत आणि मला असं वाटतं की ते पुढे पण करतील आणि त्यांचं जे या इलेक्शनचं जे मेन मुद्दा आहे ते वुमेन एम्पॉवरमेंटच आहे. ते वुमेन एम्पॉवरमेंटलाच घेऊन पुढे पण जात आहेत.
अ, राहुल गांधी आहेत, प्रियंका गांधी आहेत, एक यंग नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, दुसऱ्या बाजूला मोदी आहेत. कसं कसं सांगाल, काय सांगाल?
ऑब्व्हियसली जेव्हा मोदीजी आले होते तेव्हा राहुल गांधी नव्हते आपल्या, म्हणजे तेव्हा तेवढे नव्हते जेव्हा मोदीजी आहेत. सो मोदीजींचं वर्चस्व जेव्हा राहुल गांधी आले, जेव्हा राहुल गांधींनी आपलं पदार्पण केलं तेव्हा मोदीजींचं वर्चस्व ऑलरेडी खूप जास्त होतं. आणि I think Rahul Gandhi हे युवा नेते आहेत आणि युवासाठी खूप काही करतात. मे बी जर मोदीजींना यावेळेस त्यांना जास्त मतं नाही आली तर मला वाटते की राहुल गांधींकडे सर्वांचं लक्ष जावं.
राहुल गांधींकडे लक्ष जावं म्हणजे अ, मोदींपेक्षा राहुल गांधी चांगलं काम करू शकता असं वाटतं?
असं म्हणायला काय, मला मोदी, मी actually B J P against आहे ऑब्व्हियसली. मला बी जे पीच्या गोष्टी आवडत नाही काय काही, म्हणून मी मोदीजींबद्दल जे बोलेल मला
काय काय आवडत नाही बी जे पीने काय कामं नाही केली आहेत?
काय कामं असं नाही म्हणणार मी, कामं भरपूर केली, पण मला त्यांची ही गोष्ट नाही आवडत. ते हिंदू हिंदू म्हणून तुम्ही पूर्ण भारत जागू म्हणजे पुढे घेऊ नाही शकत. इंटरनॅशनल लेवलवर तुम्ही कितीही भारत वर वरती नेला असेल, पण मला वाटतं तुम्ही मणिपूरमध्ये बघा, आपल्या लो लडाखमध्ये बघा, आणि तुम्ही हिंदू हिंदू करून जमणार नाही. आपला भारत हा संस्कृती देश, खूप वेगवेगळ्या जाती आपल्या भारतात आहे. तुम्ही नुसतं हिंदू म्हणून फक्त भारताला नाव हे पुढे नेलं.
तुम्ही कुठल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून बिलॉंग करता?
मी आपल्या औरंगाबाद.
औरंगाबादमधून. अ, या खासदारांनी, सध्या खासदारांनी कामं केलेली आहेत का आणि येणाऱ्या खासदारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
ऑब्व्हियसली इम्तियाजजी जलील यांनी चांगलीच कामं केली आहे. जसं हा म्हणाला की ते लोकसभेमध्ये त्यांनी बिल जे त्यांना माहिती आहे बिल काय आहे आणि काय बोलायचं, आणि हीच अपेक्षा आहे की आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली जी लोकं आहेत त्यांना जे वाटतं ते कामं जो निवडून येईन त्याने ते करावी.
नक्कीच भाजप हिंदुत्वाच्या नावावरती वोट्स मागतंय असं या ताईचं म्हणणं आहे, काय सांगाल?
हो, भाजपचं हे पहिल्यापासून आहे की ते हिंदुत्वाच्या नावावर वोटिंग मागतं आणि ॲक्च्युली हे चुकीचं आहे. तुम्ही सर्व धर्मांना धरून चाललं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
ज्या पद्धतीने आपण सध्या बघतो की आरक्षणाचा मुद्दा गाजलेला गाजलेला आहे, ओबीसी, मराठा हे सगळे प्रश्न वर आलेले आहेत, जातीय राजकारण होतंय, जातीय रंग या सगळ्या गोष्टींना चढतोय असं वाटतं आणि येणाऱ्या काळामध्ये जातीयतेवरूनच मतदान होईल असं वाटतं?
अ, हो, म्हणजे मी जसं मला जसं कळतं आहे तेव्हापासनं तरी सगळ्या जे इलेक्शन सुरू होतात ते सगळे जातीवरूनच चालू होतात आणि भारतामध्ये हिंदू धर्माचे लोकं जास्त असल्यामुळे हिंदू हा धर्म सगळ्यात पुढे घेतला जातो आणि त्यांचा आम्ही विकास करू, त्यांच्यासाठी आम्ही कामं करू असं म्हणून ही लोकं समोर येतात आणि ह्या सगळ्याचं राजकारण सुरू होतं. अ, तसं राम मंदिराचा प्रश्न जो खूप वर्षांपासून होता तो पुढे आणण्यात आला आणि त्याच्याच आधारावरती ह्यावेळेस अ, जे बी जे पी आहे ते पुढे येणार आहे आणि मला असं वाटतं की ते त्यामुळे खूप सारे लोकं इन्फ्लुएन्स झालेत की नाही हा म्हणजे मोदीजी जे आहेत, बी जे पी जे आहे ते आमच्यासाठी खूप सारे कामं करतात. म्हणून मला असं वाटतं की जाती धर्माचं राजकारण हे पहिल्यापासूनच चालत आलेलं आहे आणि इथून पुढे ते जास्त वाढेल असं मला वाटतं.
नक्कीच विकासाच्या दृष्टीने जर बघितलं तर सध्या जो सरकारमध्ये असलेला पक्ष आहे हा योग्य वाटतो की बदल गरजेचा वाटतो?
अ, मी ॲक्च्युली मी परभणीमधनं येते, तर माझ्या गावामध्ये, मी ग्रामीण भागामधून रा येते, गुंजमधून. तर माझ्या गावामध्ये पहिले अ, शौचालय नव्हते, ना पाणी होतं, ना तिथे लाईट व्यवस्थित नव्हत्या. तर मला असं वाटतं की जसं हे बी जे पी सरकार आले तसं तिथे शौचालय पण आले आहे, लाईट पण आता व्यवस्थित राहते आणि पाण्याचा प्रश्न आहे पण तो पहिल्यापेक्षा कमी आहे. तर मला काही एवढा फरक पडणार नाही की बी जे पी जर अ, आलं तर.
राम मंदिराचा जास्त आनंद होतोय की ताईच्या गावात झालेल्या विकासाचा जास्त आनंद होतोय?
खरं पाहता जर म्हटलं की मंदिराचा असो किंवा त्याच्या गावात झालेला विकास असो, ज्या पद्धतीने ते पूर्णेकडे दाखवत आहे की आम्ही जी गोष्ट करतोय तशी अजून ग्राउंड लेवलला आलेली नाही आहे. तर जाती धर्माचं राजकारण सोडून खरंच ग्राउंड लेवलला पाण्यापासून रोजगारापासून सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत एवढीच अपेक्षा.
मित्रा, काय सांगशील, यापूर्वी काँग्रेस सत्तेत होतं, गेल्या दहा वर्षांपासून भाजप सत्तेमध्ये आहे, तू क पहिल्यांदाच मतदान करतोय I think, लहानपणीपासून बघत आलेलं सगळं पॉलिटिक्स आणि आता कळायला लागल्यानंतरचं पॉलिटिक्स.
बी जे पी हा फक्त सोशल मीडियापुरताच आहे. बाकीचे जे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हा खेडेगावामध्ये पोहोचलेला आहे. फक्त बी जे पी हा सोशल मीडियावरच दि दिसतो आपल्याला, बाकी कुठं दिसत नाही.
या ज्या या ज्या आता दोन शिवसेना, आपण गावाकडचे लोक आहेत, दोन म्हणजे सगळ्या भावक्या झालेल्या आहेत, दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, घराघरातले वाद, तर याच्याकडे हे सगळं बघताना कसं वाटतं?
म्हणजे
म्हणजे जेव्हा दोन दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी,
खोड एकच आहे, फांदी अलग अलग आहे.
खोड खोड एके फांदी अलग अलग आहे, कोणते म्हणजे तुम्हाला जी जुनी जुन्या फांद्या आवडीच्या वाटतात की आता नव्याने आलेल्या?
जुन्याच, कारण की जो माणूस त्यांना लहानचं मोठं करतो तोच आवडणार ना. शरद पवार साहेब त्यांनी त्यांना राष्ट्रवादीला लहानचे मोठे केले तर राष्ट्रवादीच. आणि ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंनी चालू केलेली शिवसेना हाच मोठं राहील आमच्यासाठी.
हा अ, मनसेबद्दल बोलू शकतो हा विद्यार्थी <laughs> मला वाटतं. बरं, राज ठाकरेंनी अ, म- मराठी येतं?
हो, मराठी येते.
येस. राज ठाकरेंनी जे स्टँड घेतलेलं आहे याबद्दल काय सांगाल? आणि मनसे हा युवकांचा पक्ष असं म्हटलं जातं, मनसेकडं अ, एक मनसेचं युथ विंग जे आहे हे स्ट्रॉंग आहे, अ, त्यांचा किती इम्पॅक्ट वाटतो राज ठाकरेंचा सगळ्या राजकारणामध्ये?
एकूणच विचार केला गेला तर दोन हजार एकोणवीस एकोणावीसचं जे मतदान झालं होतं त्यामध्ये एक पॉईंट नऊ टक्केच फक्त मनसेला मतदान मिळालं होतं. तर त्यामुळे मला नाही वाटत की हा इम्पॅक्ट पडणार. आणि मुळात लोक असे टीका करून राहिले की जी मनसे होती ती आता पूर्वीची मनसे राहिली नाही, ही कुठं भाजपाच्या दारामध्ये जाऊन बसली. मी ज्या व- चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून येतो तिथे मनसे पक्षाच मुळात आहेच आहेच नाही आहेच नाही, एकही तुम्हाला दिसणार नाही. कारण तिथे कॉ पूर्व पूर्वीपासून काँग्रेसची सत्ता आहे आणि काँग्रेस खूप चांगलं काम करत आहे.
मुनगंटीवार आहेत ना?
हा, मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभाताई धानोरकर अशी लढत आहे, पण बघूया यावेळेस कोण विजयी होणार.
नक्कीच एकीकडे मुनगंटीवारांना विश्वास आहे, दुसरीकडे धानोरकरांविषयी सहानुभूती सुद्धा आहे. तर काय वाटतं नेमकं कशा कशाचा प्रभाव जास्त दिसतो तिकडे?
अ, एकूणच ओबीसी मतदारसंघ आमच्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एकीकडे अ, प्रतिभाताई धानोरकरला सहानुभूती आहे आणि मुनगंटीवार यांना प्रचंड बहुमत आहे. नरेंद्र मोदीसुद्धा येऊन गेले आता आणि अ, प्रियंका गांधीची सुद्धा सभा होणार आहे.
तू जाणार आहे मतदानाला?
हा, मतदानाला जा.
किती तारखेला आहे?
एकोणावीसला.
सुट्टी घेऊन जातो.
हो. हा, तर त्यामुळे खूप मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आणि एक मेन म्हणजे वरोरा नावाचा तालुका आहे, तिथे सुनील शेट्टीला सुद्धा आणि रवीना टंडनला सुद्धा आणण्यात आलं आहे अ, मुनगंटीवाराच्या प्रचारार्थ. त्यामुळे बघण्यात खूप उत्सुकता आहे की हे कोण जिंकणार.
बरं, मला मला एक सांग, अं, जेव्हा हे असे हिरो हिरोईन आपल्या गावाकडे येतात त्याचा किती प्रभाव खालच्या त- स्तरापर्यंत जातो लोकांच्या? म्हणजे आता तुझ्या गावाकडचे भाऊ असतील त्यांना का वेगळा आनंद झाला, ते प्रभावित झाले?
काही प्र हा, ते खूप मोठ्या प्रमाणात प्रभावित झाले. कारण ते जे म्हणतात की वोट करा, आपण त्यांना आदर्श मानतो, आपण त्यांना सुरुवातीपासून बघत आलो आहे, आपल्यावर खूप त्यांचा प्रभाव असतो. त्यामुळे आपण म्हणतो की अरे हा हे सांगणार तर खोटं खोटं का सांगणार, हे खरंच सांगणार. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव पडतो.
येस. राज ठाकरेंचा अ, व- अ, विषय काढल्यानंतर कोणीतरी तुमच्यापैकी हातवर गेला होता, कोणी?
नाही, हिला बोलायचे.
येस, हां, येस येस, हां, कहिए.
मुझे दूसरे बात बोलना है। तो मैं कोलकाता वेस्ट बंगाल से हूँ।
क्या बात.
यहाँ पे मुझे दो साल हो गए पढ़ते हुए। तो जैसे कि आपने थोड़ी देर पहले बोला कि हमें हम नेता को किस तौर पे मतलब वोट करेंगे, उनका भाषण सुन के या फिर उनके काम देखकर। तो मेरा ऐसा मानना है कि अ, उनके वो जो भाषण में जो वो बोल रहे हैं कि मैं ये हम ये करेंगे वो करेंगे, तो वो उनको लागू भी करना चाहिए, वो काम उनको जनता के लिए एक्चुअली करना भी चाहिए। क्योंकि दो साल से यहाँ पर हूँ, मैं खुद रूम पे रहती हूँ, रेंट पे रहती हूँ, मुझे पानी की बहुत सारी समस्या है। मेरा छः दिन, आठ दिन, दस दिन में कभी कभी एक बार पानी आता है। तो बहुत सारी ऐसी समस्याएं, ट्रैफिक की समस्याएं हैं, बहुत कुछ है, तो वो सामना करना पड़ता है। तो I think भाषण के अलावा काम पे ध्यान दिया जाएगा तो बहुत अच्छा रहेगा।
येस, भाषणापेक्षा काम जास्त करा. तर कुठून तुम्ही आहात आणि काय वाटतं आजच्या राजकीय?
मी लासूर स्टेशनचे आहे आणि मला असं वाटतं की पॉलिटिक्समध्ये करप्शन कमी झालं पाहिजे. करप्शनमुळं खूप असं नुकसान.
तुमच्याकडं भाजपचे प्रशांत बंब आमदार आहेत आणि आता सध्या आपल्या जिल्ह्याची आता यांनी विषय काढला, पाण्याची परिस्थिती तुमच्याकडची कशी आहे आणि त्यांनी पाण्यावरती बरंच बंब यांनी काम केलं, पाणी परिषद घेतली असं ते म्हणतात, पैठणच्या धरणातून पाईपलाईन त्यांनी मागच आणली.
हो. हो, पाईपलाईन आणलेली पैठणच्या धरणात.
किती प्रश्न होते आपल्या शहरामध्ये? रोजगाराचा प्रश्न आहे, डी एम आय सी आहे जी पूर्णतः झालेली नाही आहे, पाणी पाणी प्रश्न आहे. हे प्रश्न कोण सोडवू शकेल असं वाटतं?
खरं पाहता तर पंचवीस वर्षांचा इतिहास पाहिला तर तुम्ही म्हणले ते औरंगाबाद, आम्ही म्हणतो ते संभाजीनगरचं जे लोकसभा मतदारसंघ आहे त्याचे प्रश्न संसदेत खरंच कोणी मांडले असतील तर ते खासदार इम्तियाज जलील यांनी मांडले. मी स्वतः हिंदू आहे, पण जाती धर्माला सोडून आमची प्रश्न मांडणारा तो व्यक्ती मी पाहिला तर एक आशा आहे की ते करतील, कारण त्यांना ती उमेदवारी मिळाली आहे. खैरेंकडे वीस वर्ष खासदारकी होती, पण वीस वर्षात काही असा दिसणारा बदल काय आमच्या मतदारसंघात आम्ही बघितला नाही. तर धर्माचं सोडून जलील करतील अशी अपेक्षा आहे.
भाजपचा सध्याचा जर मॅनिफेस्टो बघितला तर विकासाच्याच मुद्द्यावर ते जास्त जोर देत आहेत. तर वाटतं की जसं यांनी सांगितलं की जलील विकास करू शकतील असं त्यांना वाटतंय. जर भाजप किंवा खैरे आले, भाजप खैरे किंवा एम I am, कोण विकास करेल असं वाटतं?
दोघांमधून जो कोणी निवडून त्याने विकास केला चांगलाच आहे. भाजपमधला जो उमेदवार असेल त्याने केला तरी चांगलं आहे, एम आय एममधला असेल त्याने केलं तरी चांगलं आहे. ऑब्व्हियसली जो येईन निवडून, आता मी सांगू नाही शकत कोण येईन काय नाही.
नाही नाही, आपल्याला ते विचारायचं नाही, आपल्याला काय अपेक्षा आहे, कोण करू शकतं हे सगळं, possibility कोणाची आहे जास्त विकास करू शकतं?
Maybe M I M M I M कारण हां हां विकास करू शकतो.
कारण काय आहे, पंचवीस वर्षांच्याकडे सत्ता होती, पण नंतर ह्यांची सत्ता गेली. एम एमला त्यांचं अस्तित्व टिकवायचे, तयार करायचे, म्हणून त्याच्यासाठी सुद्धा ते काहीतरी स्टंट म्हणून कामं करतील अशी अपेक्षा आहे.
भाजप नाही करू शकणार विकास?
त्यांची युती
अ, म्हणजे संभाजीनगरचा, हां संभाजीनगरचा.
विकासाचा तुम्ही डेमो सांगितला म्हणून. हां हां,
मी इथे पाच वर्षापासून राहते शिक्षणासाठी. तर एकंदरीत जसं ह्याने सांगितलं की चंद्रकांत खैरे मागच्या वीस व वीस वर्षांपासून ते सत्तेमध्ये होते, पण जसं इम्तियाज जलील आले त्यांनी खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांनी इथले सॉल्व्ह केलेले आहेत. आणि आम्हीसुद्धा ज्यावेळेला काही गोष्टी बघायला गेलो महानगरपालिकेच्या तिथल्या काही भागांमध्ये बऱ्याच साऱ्या अडचणी होत्या, तर तिथे बोट उचलल्यानंतर त्यांनी त्या अडचणी सोडवण्याचा लगेच लगेच प्रयत्न केलेला आहे. तो मला असं वाटतं की एम I am ह्यावेळेस या यावं, कारण त्यांनी खरंच विकासाच्या बाबतीत ते पुढे आहेत.
काय सांगशील?
अ, हे बरोबर आहे की एम आय आलं पाहिजे, कारण यांनी खूप कामं केली इथे आणि दादांनी सांगितलं की बिल
म्हणजे बी जे पी जो स्वतःला विकास विकास केला असं म्हणतंय, याच्यामध्ये काही अर्थ वाटतो की नाही?
अर्थ वाटत नाही, दिसतंय तेच जे जे आहे आणि तेच खरं आहे. तर इथे काय दिसतं, इथे बदल झालेला मागच्या वीस वर्षामध्ये काहीच बदल झालेला दिसला नाही. त्यांना बिल पण मांडता येत नव्हतं, बट आता इम इम्तियाज जलील यांनी बिल पण मांडलं आणि खूप प्रगती पण केली आणि असंच चालून पाण्याचा पण प्रश्न दूर होईलच औरंगाबादकरांचा आणि औरंगाबाद असं शहर बनेल की बंद्या महाराष्ट्रामध्ये टॉप राहील.
तुम्ही सगळे तरुण मतदार आहात, तुम्हाला सगळ्यांना मतदानासाठी शुभेच्छा. लोकशाहीचा उत्सव तुम्ही साजरा करा. आणि याचबरोबर आपण बघितलं की धर्मांधता, पक्ष, जातीयवाद याच्या पलीकडं विकासच आपल्याला खऱ्या अर्थाने जगण्यासाठी पूरक ठरू शकतो, हा आशावाद या तरुणाईमध्ये आपल्याला बघायला मिळतोय आणि त्यांची मतंसुद्धा आपण इथं जाणून घेतलेली आहेत. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.